जय महाराष्ट्र. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आमचे बिराजदार सर आणि आमचे बाकीचे दोन एम महिला ताई आहेत. दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद गट कुंभारी असे तीन अधिकृत उमेदवार आहेत. आणि तुम्ही बघत असाल, महाराष्ट्रातला दोन नंबर पक्ष म्हणून हा शिवसेना आहे. तुम्ही सोलापूरच्या अनेक ठिकाणी वातावरणात शिवसेना आज सोलापुरातला दुसरा कुठला पक्ष दिसत नाही. बाजी बी जे पीला टक्कर देणारा फक्त एकमेव म्हणजे तो फक्त शिवसेना आहे. आणि इथल्या प्रत्येक भागातील लोक शिवसेनेला हा स्वीकारलेत. शिवसैनिक हा लढाऊ कार्यकर्ता असतो आणि जनतेच्या विकासासाठी काम करतो. आपण सर्वांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतं टाकून विजयी करावा. जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज कुंभारी एकशे पंधरा कुंभारी, एकशे सोळा धोत्री आणि अठ्ठावन्न कुंभारी असा एक जिल्हा परिषद दोन पंचायत समिती गणाचे आज आपण प्रचाराचा शुभारंभ केनशित महाराज यांच्या देवस्थानातून आता आज आपण इथं महादेव देवस्थान इथं समारोप करत आहोत. या प्रसंगी आमचे मार्गदर्शक श्रीनिवास अण्णा सांगा आणि आमचे दोन्हीही उमेदवार वाघमारेताई आणि जिल्हा परिषद गटाचे इमडेताई आणि माझे मातोश्री मीनाक्षीताई बिराजदार आणि माझे असंख्य कार्यकर्ते, माझ्यावर प्रेम करणारे व माझ्या पूर्ण पॅनलवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते यांना सगळ्यांना एकच विनंती करतो की आता शिंदे साहेबांनीच ही लाड जेव्हा मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना हे शिंदे साहेबांनीच केलेलं आहे, तरी लाडकी बहीण योजना ही जास्तीत जास्त सर्व महिलांपर्यंत आम्ही पोहोचवतोय आणि जे कोणी केलेलं आहे त्यांचंच नाव आपण सांगितलं पाहिजे या हेतूने आपण सगळ्या महिलांपर्यंत आपण पोहोचवत आलेलो आहे. तरी सर्व कुंभारी ग्रामस्थांना व घरकुलच्या ग्रामस्थांना एकच विनंती आहे की आपण शिवसेनेशी पाठिंबा देऊन आणि आम्हाला सहकार्य करून आमच्या आम्हाला मत टाकावं. आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धन्यवाद.
मी सौ अरुणा श्रीनाथ वाघमारे, धोत्री गणातून शिवसेना पक्षाकडून आहे. तर तुमचा आशीर्वाद आणि सहकार्य आमच्यावर राहू दे.
मी रेणुका सिद्धाराम इंगळे, कुंभारगड जिल्हा परिषद उमेदवार म्हणून उभारले आहे. तरी सहकार्याने सर्वांनी निवडून.